गावावरून येताना ताईने उन्हाळी वाळवणामध्ये बनवलेला तिखट सांडगा दिला होता आणि तोच मी आज मिस्टरांच्या डब्यासाठी बनवते. आणि माझ्या मिस्टरांना कसं आहे ना, मसाल्याचं जेवण अजिबात पचत नाही, त्यांना खूप जास्त ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे मी नेहमीच्या ज्या भाज्या असतात ना त्या कमी मसाल्यामध्ये बनवायचा प्रयत्न करते. आज मी ही सांडग्याची भाजी अजिबात मसाले न वापरता बनवणार आहे. तर हा तिखट सांडगा आहे आणि हा मी एक छोटी वाटी घेतलेला आहे. कढईमध्ये एक मोठा चमचाभर तेल घातलं. आता हा सांडगा खरपूस असा याच्यामध्ये भाजून घ्यायचा. सांडगा चांगला भाजून घ्यायचा. हे जे मिश्र डाळींचे सांडगे असतात ना हे भाजूनच बनवावे लागतात. तर आता हे सांडगे मी भाजून घेतलेत आणि बाजूला काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एक छोटी वाटी तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये एक चमचाभर जिरं घातलं. जिरं चांगलं तडतडायला लागलं की याच्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेला एक मोठा कांदा घातला. तो देखील कांदा मी चांगला परतून घेतला. कांदा थोडा चांगला परतून झाला की याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा. इथे माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता होता, तो देखील मी याच्यामध्ये घातला आणि बारीक चॉप करून घेतलेला मोठा टोमॅटो मी घातलेला आहे, कारण मी कोणतेही मसाले वापरत नाहीये. त्याच्यामुळे टोमॅटोमुळे कसं होतं, भाजी थोडी दाट होते, त्याच्यामुळे मी इथे मोठा टोमॅटो वापरला आहे. काही जण या भाजीमध्ये जे आपलं कोकम येतं ते देखील वापरतात, ते देखील तुम्ही वापरू शकता. तुम्ही मसाले वापरत असाल तर कोकम वापरलात तरी चालेल. आता याच्यामध्ये मी आलं लसूण हे किसून घालते. कोणतीही भाजी करताना मी आलं लसूण किसून घेते आणि घालते. मला आलं लसूण पेस्ट रेडीमेड वापरायला आवडत नाही. मी त्याचवेळी भाजी करताना आलं लसूण किसते आणि मग भाजीमध्ये घालते, त्याची चव खूप जास्त चांगली येते. आता याच्यामध्ये हे सगळं परतून झाल्यानंतर एक छोटा चमचा हळद घातली आणि आपल्या आवडीनुसार इथे लाल तिखट घालायचं. भाजून घेतलेले सांडगे याच्यामध्ये घालायचे आणि यातला एक मोठा चमचाभर सांडगे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. हे सांडगे पिठाचे बनवलेले असतात, त्याच्यामुळे असं कुटून घेतलं आणि भाजीमध्ये घातलं ना तर आपण जे भाजीमध्ये पाणी घालतो ते भाजीतून वेगळं होत नाही. या सांडग्यामुळे ते ऑब्झर्व होतं आणि मग ते वेगळं होत नाही आणि भाजी देखील खायला दाट लागते आणि टेस्टी देखील लागते. तर आता हे सांडगे देखील घालून चांगलं परतून घेतलं. आता आमच्याकडे काय करतात, तुरीची डाळ स्वच्छ धुवून भिजवून याच्यामध्ये घालतात, ती देखील मी घातलेली आहे. तुमच्याकडे जर ती डाळ घालत नसतील तर तुम्ही नाही घातलात तरी चालतं. भिजवलेली डाळ सुद्धा तुरीची मी इथे मिक्स करून घेतली. चवीपुरतं मीठ घातलं आणि शिजण्यासाठी मात्र या भाजीमध्ये गरम पाणी घालायचं. आता गरम पाणी घालताना सांडगा जितका या भाजीमध्ये बुडेल इतकं मी गरम पाणी घातलेलं आहे, कारण या सांडग्याच्या भाजीला थोडं जास्त पाणी लागतं, त्याच्यामुळे थोडं एक्स्ट्रा पाणी घालायचं.
आणि मग याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. भाजीला शिजायला थोडा वेळ लागतो, 10 ते 12 मिनटं आरामात या भाजीला लागतात शिजायला. आता भाजी शिजली हे चेक करताना सांडगा हातावरती कुस्करून बघायचा किंवा डाळ जी असते ती देखील हातावरती आपण स्मॅश करून बघू शकतो. डाळ जास्त शिजू द्यायची नाही किंवा मग भाजीची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. आता इथे ही भाजी मी आधेमध्ये हलवून एकदा दोनदा ही भाजी हलवली होती आणि शिजवून घेतलेली आहे. मस्त इथे सांडगा आणि आपली डाळ देखील शिजलेली आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर घातली आणि मस्त इथे आपली ही भाजी तयार झाली. आता ही भाजी मी तुम्हाला ताटामध्ये देखील घेऊन दाखवते. याच्यातून पाणी वेगळं होत नाही, म्हणजे परफेक्ट आपली ही भाजी बनलेली आहे. तुम्ही देखील जर मसाल्याचं जेवण कोण खात नसेल तर या प्रकारे भाज्या बनवून त्यांना देऊ शकता. खूप टेस्टी होतात आणि सांडग्याची भाजी तर गरमागरम भाकरीबरोबर जबरदस्त टेस्टी लागते. तुमच्याकडे सांडगा कोणत्या पद्धतीने करतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद.